मित्रांनो, भाच्याच्या लग्नात नक्की काय शिजलं? भाच्याच्या लग्नात नक्की काय शिजलं? तर तुम्ही म्हणाल कोणाच्या भाच्याच्या लग्नात, कधी भाच्याचं लग्न झालं, कोणाच्या भाच्याचं लग्न झालं? मित्रांनो, तिथे दोन भाऊ भेटले आणि त्या दोन भावांमध्ये काहीतरी शिजलं आणि त्या जे काय शिजवलं त्याचा वास, त्याचा सुगंध दरवळला. विषय काय आहे तर ते दोन भाऊ काय बोलले आणि हा दोन भाऊ काय बोलले ते आणि दोन भाऊ कसे हसले खळखळून, कसे खळखळून हसलेत, हे सगळं या वृत्तवाहिनी संस्थेच्या कॅमेऱ्याने टिपलं आणि त्यांनी त्याच्यावरती चर्चा घडवली. त्या निवडणुकीमध्ये ते एकत्र येतील. मग एकत्र येऊन काय करणार तर ते एकनाथ शिंदे, अजितदादा पवार आणि देवेंद्र फडणवीस यांना म्हणजे महायुतीला धोबी पछाड घालणार. आणि कोणाच्या ताकदीवरती तर महाविकास आघाडीच्या ताकदीवरती. म्हणजे शरद पवारसुद्धा आलेत उद्धव ठाकरेंच्यासोबत, मग नाना पटोलेसुद्धा आलेत, म्हणजे ती तिघे मिळून महायुतीला धोबी पछाड घालणार आहे एवढं नक्की झालं असेल. आणि त्याबरोबर मनसे जोडले गेलेत, म्हणजे चौघे आलेत, म्हणजे नक्की ते चौघे या तिघांना खांदा लावणार. नमस्कार मित्रांनो, वास्तवावर बोलू काहीतरी शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. मी आपला मित्र राजेश वासंती साबाजी केळुसकर. मित्रांनो, भाच्याच्या लग्नात नक्की काय शिजलं? भाच्याच्या लग्नात नक्की काय शिजलं? तर तुम्ही म्हणाल कोणाच्या भाच्याच्या लग्नात, कधी भाच्याचं लग्न झालं, कोणाच्या भाच्याचं लग्न झालं? मित्रांनो, तिथे दोन भाऊ भेटले आणि त्या दोन भावांमध्ये काहीतरी शिजलं आणि त्या जे काय शिजवलं त्याचा वास, त्याचा सुगंध दरवळला आणि त्याच्यानंतर अगदी चर्चेला उधाण आलं. आणि या चर्चेमध्ये बरेच पत्रकार, विश्लेषक, राजकीय विश्लेषक, राजकीय पत्रकार काय आपापल्या परीने आपापल्या बुद्धीचे तारे तोडायला सुरुवात केली. मित्रांनो, पत्रकारिता पत्रकारिता जर म्हटली की आपण काय म्हणतो, लोकशाहीचा हा चौथा स्तंभ आहे. तुम्हाला कसा दिसतोय पत्रकार आणि हे संपादक, ही पत्रकारिता, तर तुम्हाला एकच गोष्ट दिसेल, तर काय दिसते तर फक्त लावालावी करणं किंवा एखाद्याच्या घरात काय शिजतंय दुसऱ्याच्या घरात वाकून बघणं आणि त्याच्यावरती चर्चेला उधाण आणायचं आणि त्याच्यावरती आपली टी आर पी वाढवायची, पैसे कमवायचे आणि बरेचसे असे टाइमपास करणारे जे दर्शक आहेत, प्रेक्षक आहेत, ज्यांना ह्या अशाच गोष्टी आवडतात, ते अगदी त्या टी व्हीसमोर बसून यांची ती चर्चा ऐकतात.
त्या सगळ्या गोष्टी ऐकतात, रसभरीत वर्णन. कारण त्यांच्या त्यांना फक्त काय करायचं असते, मनोरंजन करायचं असते, बाकी काही नाही. कसे दोघं भांडतायत, दोघं एकमेकांवरती कसे आरोप लावतायत, कसे काय एकमेकाला शिव्यागाळ्या करतायत. म्हणजे उदाहरणार्थ काय, देवेंद्र फडणवीस यांना जाऊन भेटलं की त्यांच्यासमोर दांडा पुढे करायचा आणि काय म्हणायचं, उद्धव ठाकरे तुम्हाला असं म्हणाले. मग उद्धव ते देवेंद्र फडणवीसने काहीतरी उत्तर दिलं, मग तेच उत्तरं घ्यायचीत आणि मग उद्धव ठाकरेंकडे जायचं आणि उद्धव ठाकरेंच्या पुढ्यात दांडा पुढे करायचा आणि मग त्यांना म्हणे देवेंद्र फडणवीस तुम्हाला असं म्हणाले, आणि मग दोघांमध्ये झुंज लावायची. आणि मग हे झुंज आणि हे जे काय खेळ हा हा फक्त त्या टी व्हीवरती वृत्तवाहिनी संस्थेवरती दाखवायचा आणि आपली टी आर पी वाढवायची. मित्रांनो, पत्रकाराचा धर्म काय आहे तर देशासाठी, राष्ट्रासाठी, समाजासाठी, नागरिकांसाठी कार्य करणं. आणि ते कार्य काय आहे तर समाजाला काय आवश्यकता आहे, काय अडीअडचणी आहेत, काय प्रश्न आहेत, कुठले प्रश्न उपस्थित झाले आहेत, कुठल्या विषयावरती त्यांचं सरकारचं लक्ष वेधायचं आहे, कुठल्या प- गोष्टीचं सरकारचं भांडं फोडायचं आहे, कुठले वास्तव समोर आणायचे, कुठली सत्या समोर मांडायचं आहे, कुठल्या सत्याला वाचा फोडायची आहे, हे पत्रकाराचा धर्म आहे. मग तो कुठलाही विषय असो, मग तो राजकीय असो, सामाजिक असो किंवा कोणताही असो, त्या प्रत्येक विषयावरती विषयावरती चर्चा घडवून आणायची आणि त्या चर्चेतून न्याय मिळवून द्यायचा. मित्रांनो लक्षात घ्या, ती बातमी शोधून आणायची आणि त्या बातमीवरती जनतेला, नागरिकांना, त्या देशाला, त्या राष्ट्राला न्याय मिळवून द्यायचा, हा पत्रकारितेचा धर्म आहे. पण तुम्हाला हा धर्म गेल्या दहा वर्षात दिसला नसेल तर आता त्यांचा धर्म धर्म कोणता आहे तर एखाद्या पुढाऱ्याच्या पायी लोटांगण घालणं, एखाद्या नेत्याच्या पायी लोटांगण घालणं, त्याची चाकोरी करणं, त्याची गुलामगिरी करणं, त्याची चाटोगिरी करणं, बस याच्या पलीकडे काही दिसून येणार नाही. त्यातील एक पत्रकार म्हणजे अगदी महान पत्रकार आहेत, जगविख्यात पत्रकार आहेत संजय राऊत, त्यांच्याबद्दल तर सांगायलाच नको. ते आता पत्रकारापेक्षा विश्लेषक जास्त झाले आहेत. ते विश्लेषक जास्त, आणि त्यांचं जे विश्लेषण आहे तुम्ही ऐकाल तर तुमचे कान तृप्त होतील. दिवसभर त्यांचं ते विश्लेषण चालू असते आणि त्या विश्लेषणाला हे करणं, फुंकर देण्याची, त्या आगीला फुंकर मारायची, त्या ठिणगीला फुंकर मारायची, हे कोणाचं काम चालू आहे तर पत्रकारांचं. सकाळ संध्याकाळ तो दांडा घेऊन ते त्या संजय राऊत यांच्या मुखात कोंबत असतात आणि मग ते कोंबल्यानंतर संजय राऊत आपल्या अकलेची तारे तोडत असतात आणि ते रसभरीत वर्णन असे बरेच प्रेक्षक अगदी मन लावून हसत हसत गंमत बघत बघत ऐकत असतात, कारण त्यांना फक्त मनोरंजन करायचं आहे, म्हणून त्यांना हे असे चॅनल आवडतात, अशा बातम्या आवडतात. त्यांना आपल्या आयुष्यात काही घडवून आणायचं नाही. असो मित्रांनो, विषय काय आहे तर ते दोन भाऊ काय बोलले आणि हा दोन भाऊ काय बोलले ते आणि दोन भाऊ कसे हसलेत खळखळून, कसे खळखळून हसलेत, हे सगळं या वृत्तवाहिनी संस्थेच्या कॅमेऱ्याने टिपलं आणि त्यांनी त्याच्यावरती चर्चा घडवली. आणि या चर्चेमध्ये सहभागी झालेले जे राजकीय विश्लेषक असो, सामाजिक विश्लेषक असो, अनेक स्तरावरचे विश्लेषक असो, त्यांनी आपल्या अकलेचे तारे तोडले. मित्रांनो लक्षात घ्या. आणि अकलेच्या तारेमध्ये त्यांनी काय सांगितलं, आता राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येत आहेत, गळाभेट झाली, अगदी भरत राम यांची भेट झाली मित्रांनो. आणि ह्याच्यावरती आता गुऱ्हाळ घातले जाते, याच्यावरती चर्चा होते. मित्रांनो, नक्की ते घडलं आहे का? आतल्या गोट्यातील बातमी तुम्हाला सांगणार आहे मी, असं मी म्हणालो आहे, शीर्षकसुद्धा तसं दिलं आहे, तर आतल्या गोट्यातील बातमीसुद्धा माझ्याकडे आलेली आहे, ती बातमीसुद्धा तुमच्यासमोर ठेवणार आहे. पण तत्पूर्वी ह्याच एका ह्याच विषयाला धरून एक विषय माझ्या बाबतीत आज घडला, माझ्यासोबत एक घडला. तो असा घडला की तो विषय केल्यानंतर तुम्हाला बऱ्याचशा गोष्टीचा हे होईल, त्याचा पाठपुरावा होईल, त्याच्या मागचं वास्तव तुमच्या लक्षात येईल. काय घडला, एक कामासंदर्भात एक मीटिंग होती, मी एक आर्किटेक्ट म्हणून त्यांच्यासमोर बसलो होतो आणि चर्चा चालू होती आणि चर्चा झाली कामासंदर्भात. चर्चा झाल्यानंतर त्या चर्चेमध्ये दोघं तिघं जण येऊन बसले होते, मीडिएटर होते, मध्यस्थी होते, ते माझ्यावर चर्चा करत होते आणि आपल्याकडे असलेलं प्रपोजल माझ्यासमोर मांडत होते. ते मांडता मांडता एकाने मध्येच मला हे केलं, टोकलं आणि म्हणाले, त्यांनी विषय काय केला, ई व्ही एम. पण तो ई व्ही एम बोलत नव्हता, तो काय म्हणत होता, E M E V M E M E M. बोला अरे बाबा ई एम ई एम काय, या ई एममुळे झालेलं आहे, ई एममुळे झालेलं आहे, ई एममुळे झालं आहे. बाबा ई एमने काय झालं नक्की? कारण तो राजकीय विषय तेवढ्यातच निघाला होता आणि राजकीय विषय निघताना हे दुसऱ्याच्या मुखातून तो विषय निघाला होता. कारण माजी नगरसेवकाचा उल्लेख निघाला, त्या माजी नगरसेवक कुठला आहे तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा तो माजी नगरसेवक, त्याच्यावरनं तो विषय निघाला. आणि उद्धव ठाकरे यांचा घात झालेला आहे, कशामुळे तर ई एममुळे, ई एममुळे. आता तो ई व्ही एम बोललो, व्ही कुठे गेला, ई बोललास, एम बोललास, माझी ती ई व्ही एम हे पूर्ण बोल ना.
तो फुल फॉर्म तर बोलू नकोस, त्याची अपेक्षासुद्धा नाही तुझ्याकडून ई व्ही एमचा, आणि मी तुला विचारलासुद्धा नाही. पण तू आता हा विषय केला आहेस आणि माझ्याकडे बोलून बोलतोयस आणि तू ज्या संदर्भात बोलतोयस ते मला समजलेलं आहे. कदाचित तू माझे व्हिडिओ बघितलेले आहेस असं मी स्पष्टपणे बोललो. तो स्पष्टपणे माझ्यासमोर ठेवत नव्हता, मग तो त्यांनी ते होकार दिला, म्हणजे माझे त्यांनी व्हिडिओ बघितले असते आणि त्यामुळे त्यांनी मला टोकण्यासाठी हा विषय केला. मग मी त्याला बोललो, बाबा मी जे विषय मांडलेत, जे विषय मांडतोय ते विषय मी वास्तवावर मांडतोय. ना मी उद्धव ठाकरे याचा विरोधक आहे, ना मी कोणा एकनाथ शिंदेचा समर्थक आहे, ना देवेंद्र फडणवीस यांचा समर्थक आहे. मी कोणाचा समर्थक आणि कोणाचा विरोधकही नाही. माझं समर्थन माझ्या राज्यासाठी आहे, माझ्या देशासाठी आहे आणि माझ्या समाजासाठी आहे, नागरिकांसाठी आहे, तुझ्यासाठी आहे, माझ्यासाठी आहे, प्रत्येकासाठी आहे. आपलं भलं झालं तर आपल्या कुटुंबाचं भलं होईल, आपल्या कुटुंबाचं भलं झालं तर आपल्या समाजाचं भलं होईल आणि समाजाचं भलं झालं तर राज्याचं भलं होईल, राज्याचं भलं झालं तर देशाचं भलं होईल. मग आपलं समर्थन कोणाचं करायचं आहे? देशाचं, राज्याचं, समाजाचं आणि कुटुंबाचं आणि स्वतःचं. मी एवढ्यापुरता मर्यादित आहे. मग तू जो बोलतोयस ना तो कुठेतरी तू तुझी बुद्धी घाण ठेवलेली आहेस. मग तू कोणाच्या कोणामुळे हे बोलतोयस? कोणी तुला सांगितलं? तू बघितलंस का की ते ई व्ही एममध्ये गोंधळ झालेला आहे, गफला झालेला आहे, भ्रष्टाचार झाला आहे? तर तू ते प्रूव्ह करू शकतोस का? तर चल आता आपण जाऊया, जो काय खर्च होईल ना तो खर्च करायला मी तयार आहे. दूध का दूध पाणी का पाणी करूया. देवेंद्र फडणवीस आणि नरेंद्र मोदी यांना तोंडावर आपटूया आपण जरूर, एक धोबी पछाड घालूया. मी तुमच्यासोबत आहे आणि हा मुद्दा महत्त्वाचा आहे. जर खरोखर घडत असेल तर. नाही नाही मला काय माहिती आहे, मी कुठे बघितलं आहे? मग तुला माहिती नाही, ज्या प्रकारे तू बोलतोयस, ज्या प्रकारे हा मुद्दा मांडतोयस त्यावेळी असं वाटतं की ते तुला माहिती आहे. तो कसा टेम्परिंग होतो, कसा काय त्याच्यात घोळ केला जातो हे तुला माहिती आहे, असं तू बोलतोयस, अशा आवेशाने बोलतोयस. नाही मग तुला कसं कळलं? नाही ते जे नगरसेवक आहे ना ते म्हणाले. मग नगरसेवकांनी ते बघितलं आहे का? मग नगरसेवकाला माहिती आहे का त्या? मग चल त्या नगरसेवकाला बोलून घे, आपण त्यांना घेऊन जाऊ. नाही मग त्या एका नेत्याने सांगितलं, त्या एका पुढाऱ्याने सांगितलं, त्या एका व्यक्तीने सांगितलं. अरे बाबा तू यांची जी नावं सांगतोयस या सर्वांना तू घेऊन ये, आपण सर्वांनी जाऊया निवडणूक आयोगामध्ये आणि त्याच्यावरती आपण काय करूया, सर्च करूया. जो कोण त्याच्यामध्ये निष्णात असेल, जो ज्ञानी असेल, पंडित असेल त्या ई व्ही एम या या टेक्नॉलॉजीमध्ये, कळलं का? तर आपण त्याला घेऊन जाऊया आणि जगासमोर ही गोष्ट आणूया. दोन गोष्टी होतील, एकतर जगाचं कल्याण होईल, महाराष्ट्राचं कल्याण होईल, देशाचं कल्याण होईल आणि आपलंसुद्धा कल्याण होईल. कारण खोटेपणाचा हे केलं आपण. आणि दुसरी गोष्ट, हे व्हायरल होईल ना, मला एक नवीन संधी मिळेल, माझ्या यूट्यूबला एक आणखीन एक मला हे मिळेल, कारण मी ते रेकॉर्डिंग करणार, मी व्हायरल होईल ना. माझे आज हजारामध्ये जर सबस्क्रायबर आहेत ते लाखोमध्ये होतील, मग मी संधी का सोडू? चल घेऊन ये त्यांना बरोबर. मग तो चार पावलं मागे आला. नाही नाही साहेब, ते काय राहून दे, आता काय काय कशाला पाहिजे, तो विषय कशाला पाहिजे, आता आपण कामाबद्दल बोलते. हां, मग तू कामाबद्दल बोल, ज्या विषयासाठी आलायस त्या विषयाबद्दल बोल. तुझ्या आयुष्यात ज्या काय अडचणी आहेत, बॅरिकेड आहेत, ते कसे दूर करता येतील बघ. तुझ्या आयुष्यात आमूलाग्र बदल कसा येतो तो बघ. हे चाटुगिरी, हुजरेगिरी, गुलामगिरी बस थांबव इथे. आणि जर तुला कळलं असेल तर तुला एक मी प्रश्न करतो. आता नुकतंच भाच्याचं लग्न झालं आणि या भाच्याच्या लग्नामध्ये दोघंजण एकत्र आले, दोन भाऊ. त्याच्यातले तुम्ही एकाचा समर्थक आहात, दुसरे इकडे समर्थक दिसत नाही मला. तुम्ही चार पाच जण ते उद्धव ठाकरेंचे समर्थक मला दिसत आहे. मग मी तो त्याचा विरोधक आहे की समर्थक आहे ठेवून द्या बाजूला. तर तुम्हाला एक गोष्ट कळली असेल की उद्धव ठाकरे राज ठाकरे यांच्या कानात काहीतरी बोललेत, मग ते काय गुपित बोललेत ते तरी मला सांग. मला आतल्या गोट्यातील माहिती आहे, ती गोट्यातली माहिती मी यूट्यूबवर टाकेन आताच, आणि तो यूट्यूबचा लिंक मी तुला पाठवतो, मग ती बातमीसुद्धा तुला कळेल. पण आता तुला जी बातमी कळलेली आहे, एवढं तू अगदी उद्धव ठाकरेंचा समर्थक म्हणतोय, अगदी त्यांच्याबरोबर बोलला आहेस, त्यांच्याबरोबर तू फोटो काढलेस, तू मला दाखवतोयस, अगदी त्याच्या मन कवडा आहेस तू, किंवा एका तांत्रिकाकडे जा, ज्योतिषाकडे जा, आणि उद्धव ठाकरे राज ठाकरे यांच्या कानात काय बोलले हे माझ्यापर्यंत आणून पोचव. कारण कदाचित मला चुकीची बातमी कळली असेल, चुकीची माहिती मिळाली असेल आणि तुला परफेक्ट माहिती कळली असेल तर ती सांग आतल्या गोटातली माहिती. कारण पूर्वी मी जायचो मातोश्रीवरती, पूर्वी माझे संबंध होते, त्याला बरीच वर्षे झाली, आता माझा काय संबंध नाही, त्यामुळे आतल्या गोट्यातील माहिती माझ्याकडे नाही आहे. भले आता मातोश्रीवर जात नाही आहे, पण काही नेत्यांशी, उबाठांच्या काही नेत्यांशी माझा आता संबंध आहेत, रिलेशन आहेत, चर्चा होते. पण मला अजूनपर्यंत त्यांनी कोणी काय सांगितलेलं नाही. पण तुम्ही म्हणताय नाही नाही आम्हाला माहिती आहे, शंभर टक्के माहिती आहे. आता काय, तर उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे आता एकत्र येत आहेत.
म्हणजे मी जे आता पत्रकार बोलतोय किंवा विश्लेषक अस म्हणतायत त्याच्यापेक्षा आता ह्यांना, या समर्थकांना वाटायला लागलं की राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येत आहेत. बाबा चला एकत्र आले, पुढे काय करणार? आता तर विधानसभेची निवडणूक नाही आहे, लोकसभेची नाही आहे, नाही आता आहे ना महापा महानगरपालिकेची निवडणूक, त्या निवडणुकीमध्ये ते एकत्र येतील. मग एकत्र येऊन काय करणार? तर ते एकनाथ शिंदे, अजितदादा पवार आणि देवेंद्र फडणवीस यांना म्हणजे महायुतीला धोबी पछाड घालणार. आणि कोणाच्या ताकदीवरती? तर महाविकास आघाडीच्या ताकदीवरती. म्हणजे शरद पवारसुद्धा आलेत उद्धव ठाकरेंच्यासोबत, मग नाना पटोलेसुद्धा आलेत, म्हणजे ती तिघे मिळून महायुतीला धोबी पछाड घालणार आहे, एवढं नक्की झालं असेल. आणि त्याबरोबर मनसे जोडले गेलेत, म्हणजे चौघे आलेत, म्हणजे नक्की ते चौघे या तिघांना खांदा लावणार. हां हां बरोबर बोललात, नक्कीच ते चौघं तिघांना खांदा लावणार. मग ते खांदा लावणार ना, ही जर बातमी तुला कळलेली आहे, त्याचे मला जर हे दे ना, त्याचे एव्हिडन्स दे ना, म्हणजे मी माझ्या यूट्यूबवरती त्याचे एव्हिडन्स ठेवतो, पुरावे ठेवतो, म्हणजे जगापर्यंत पोचून दे ती बातमी. कशाला ती लपवतोय? बऱ्याच राजकीय विश्लेषक बोलत आहेत पण त्यांच्याकडे पुरावे नाही आहेत. पण त्यांना उद्धव ठाकरेंच्या मनातलं कळलं आणि राज ठाकरेंच्या मनातलं कळलं. ते मन कवडे आहेत सगळे पत्रकार वगैरे, ते राजकीय विश्लेषक वगैरे. पण तुम्हाला कळलेलं आहे, कारण तुम्ही ऐकलं, तुम्हाला उद्धव ठाकरेंनी सांगितलं असणार नक्कीच काय बोलले ते. नाही नाही तसं नाही तसं नाही. मग तुम्हाला कसं कळलं? नाही साहेबां काय मनात आहे ना, थोडंसं आम्हाला वाटते साहेब आता असंच विचार करतील. अबा साहेब विचार करतील, उद्धव ठाकरे विचार करतील, मग राज ठाकरे काय विचार करतील हे तरी सांग. राज ठाकरेच्या मनात काय ते तुला समजायला पाहिजे. ते नाही समजलं तू फक्त राज ठाकरेंनी ठरवलं राज ठाकरेला रा मिठी मारायची, उद्धव ठाकरेंनी ठरवलं राज ठाकरेला मिठी मारायची, पण उद्धव राज ठाकरेला पण ते मान्य पाहिजे ना मिठी स्वीकारायची, हे सुद्धा समजून घेणं गरजेचं आहे. ते तुम्हाला समजलं का? मग मनसेशी तुम्ही संपर्क साधा. आणि राज ठाकरेंनी ऐकलं आणि ते हसलेत तर नक्की कुठल्या गोष्टीवरती हसलेत? खळखळून हसलेत. मग ते का खळखळून हसलेत राज ठाकरे? त्याचं दिव्य स्वप्न त्या पत्रकारांना पडलं, ते दिव्य स्वप्न त्या राजकीय विश्लेषकांना कळलं, तर तुम्हालाही पडलं. पण आता उद्धव ठाकरे बोलले हे मान्य केलं तुम्हाला, चला उद्धव ठाकरे तुमचे खास आहेत, ते सांगितलं काय ते तुम्हाला कळलं. पण राज ठाकरेंकडून काय त्यांना टाळी मिळाली का? का एका हाताने टाळी वाजली, ती चुटकी वाजवली फक्त आणि राज ठाकरे हसले, ते निरुत्तर झाले. मग त्यांना सांगितलं बाबा इथे थांबा, आता तुमच्याकडे जर काय तथ्य असतील, वास्तव असेल तर आपण जाऊया निवडणूक आयोगामध्ये आणि ते तथ्य समोर आणूया, ते वास्तव समोर आणूया. मित्रांनो आता तुम्हाला मी काय म्हटलं आहे की आतल्या गोटातील बातमी. मित्रांनो माझ्याकडे आतल्या गोटातील बातमी आहे आणि ती मनसेमधून आलेली आहे.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेमधून आलेली नाही, ते मनसेमधून. ते आतल्या गोटातील बातमी आहे, जे आतमध्ये जी चर्चा चालते त्याच्यावरती मी विषय करतोय. राज ठाकरे आता मुरब्बी राजकारणी झालेले आहेत, मुरब्बी राजकारणी झाले आहेत, पण कुठेतरी परत त्यांनी धडसोडपणा केला आणि जी काय परिस्थिती त्यांनी ओढवून घेतली, जी काय भाषणं दिली विधानसभेच्या निवडणुकीच्या दरम्यान, त्याच्यामुळे त्यांनी ती एक चूक केलेली आहे. त्यांचा संयम तुटला, त्यांचा पेशन्स तुटला, त्याच्यावरती मी चर्चा केलेली आहे. मला वाटत नाही राज ठाकरे परत काहीतरी आपला संयम तोडतील आणि चुकीचे निर्णय घेतील. कारण का त्यांचं ते चिन्ह वाचवायचं आहे, त्यांना ते नाव वाचवायचं आहे जे त्यांनी एवढ्या शर्तीने मिळवलेलं आहे, एवढ्या मेहनतीने मिळवलेलं आहे आणि ते स्वतः मिळवलेलं आहे. कोणाच्या कृपा आशीर्वादाने त्यांना मिळालेलं नाही आहे. उद्धव ठाकरेंकडे जे आहे ते कृपा आशीर्वादाने, आणि तो कृपा आशीर्वाद कोणाचं होतं तर बाळासाहेब ठाकरे यांचं होतं. पण उद्धव ठाक राज ठाकरेंकडे कोणाचाही कृपा आशीर्वाद नव्हता, त्यांनी ते शून्यातून निर्माण केलेलं आहे. भले त्यांना एक तो बेस होता, एक त्यांना त्याचा स्प परिस्पर्श होता राज उद्धव ठाकरे शिवसेनेचा, त्यामुळे तो एक त्यांना प्लस पॉईंट होता. पण तो प्लस पॉईंट घेऊन त्यांनी स्वतःच्या कर्तृत्वावरती ती संघटना उभी केलेली आहे, ते चिन्ह मिळवलं, ते नाव मिळवलेलं आहे. मग राज ठाकरे आत्मघातकी प्रयत्न करतील का, आत्म घात करतील का, आत्महत्या करतील का, हाही प्रश्न आहे मित्रांनो. ज्योतिषशास्त्राच्या मार्फतच्या माध्यमातून सुद्धा मी हा गोष्ट सांगतोय. दोघांचे कुंडली मी बघितलेली आहे, त्यानुसार सुद्धा मी सांगतोय. ग्रहाची स्थिती ऑल ओव्हर वर्ल्ड, जागतिक लेवलची जी ग्रहाची स्थिती आहे त्यानुसार, महाराष्ट्राच्या कुंडलीनुसार, भारताच्या कुंडलीनुसार, ह्या दोघांची कुंडलीनुसार, या दोघांच्या पक्षांच्या कुंडलीनुसार मला तरी असं नजीकच्या भविष्यामध्ये असं मला काय दिसत नाही आहे, हे मी ठाम सांगतोय. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येतो येऊन निवडणूक लढवतील. कारण जर राज ठाकरेंनी हा जो निर्णय घेतला तर त्यांचा हा आत्मघातकी निर्णय असेल आणि तो स्वतःसाठी असेल, स्वतःचं राजकीय भवितव्य, स्वतःचं राजकीय अस्तित्व संपवण्यासाठी असेल. कारण उद्धव ठाकरे हे स्वतः बुडतायत आता, कारण त्यांचा जो जनाधार आहे तो त्यांचा नाही आहे, हे कोणीही सांगेल, अगदी शेंबडं मुलगाही सांगेल, तो जनाधार आहे काँग्रेसचा आहे, तो विचारधारा त्यांना जोडली ती काँग्रेसची आहे. त्यांचे जे पारंपरिक मतदार होते ते त्यांना कधीच सोडून गेलेले आहेत. जे काय निवडून आले आहेत ते ह्या काँग्रेसच्या जनाधारामुळे ते निवडून आलेले आहेत. आता येणाऱ्या या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये तुम्हाला दिसून येईल, जर ते वेगवेगळे लढले तर काँग्रेस आणि शिवसेना, उद्धव ठा बाळासाहेब ठाकरे जर हे वेगळे लढले तर अन्यथा परत एकदा काँग्रेसच्या जोरावरती त्यांचे उमेदवार निवडून येतील. मित्रांनो, लक्षात आलं का? मग असे जो बुडतोय स्वतःच्याच आयुष्यात, स्वतःलाच त्या व्यक्तीच्या आयुष्यात स्वतःचं आयुष्य वाचतंय की नाही, स्वतःचं भवितव्य तो टिकवतो की नाही हेच त्याला माहिती नाही, तर दुसऱ्याला काय तो वाचवणार? आणि एखादा बुडणारा असेल त्याच्याकडे दुसरा बुडणारा आधार मागेल का? तो स्वतःचा जीव वाचवू शकत नाही आहे, तो दुसऱ्याचा काय जीव वाचवणार? हे वास्तव आहे, हे आज राजकीय वास्तव आहे. ही काळ वेळ परिस्थितीनुसार हे वास्तव समोर येते. मग अशा वेळेला राज ठाकरे आत्मघातकी निर्णय घेतील का? बुडत्याकडे जातील का की बाबा मला हात दे आणि मला वाचव म्हणून? कारण राज ठाकरे यांचे सुद्धा अस्तित्व आता धोक्यात आहे, त्यांच्या पक्षाचं अस्तित्व धोका आहे, त्यांच्या राजकीय भवितव्याचा धोका निर्माण झालेला आहे, ते चिन्ह जाणार आहे, त्यांचं नाव जाणार आहे. मग ते त्यांना वाचवायचं असेल तर त्यांच्या माग त्यांच्याकडे एकच मार्ग आहे, तो मार्ग म्हणजे पाठचा दरवाजा. आणि त्याच्यावरती मी व्हिडिओ बनवलेला आहे. तो पाठचा दरवाजा कुठला आहे, काय आहे, त्याच्यावरती मी व्हिडिओ बनवला आहे, त्याची मी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकेन आणि तुमच्या लक्षात येईल. हा एकमेव पर्याय त्यांच्याकडे आहे ते चिन्ह वाचवण्याचा. तर मला तरी वाटते राज ठाकरे हे जर आता खरोखर राजकीय त्यांच्याकडे जर हे आले असे आले असेल काय तेवढे ते परिपक्व झाले असतील, प्रगल्भ झाले असतील, तर राज ठाकरे हा निर्णय नक्की घेतील. आणि हा कमीपणाचा नाही आहे, तो काळ वेळ परिस्थितीनुसार तो निर्णय असेल. हा राज ठाकरेंचा कमीपणा नसेल, हा राज ठाकरेंचा मुत्सद्दीपणा असेल. जर तो त्यांनी निर्णय घेऊन आपल्या परि आपल्या त्या संघटनेला एक श्वास दिला, एक पुनर्जीवन दिलं तर. आता राज ठाकरे नक्की कसली फोडणी देतील? मागच्या दरवाजाची फोडणी देतील की समोरच्या दरवाजाची फोडणी देतील? आता समोरचा दरवाजा कुठला? तर उद्धव ठाकरे यांना जाऊन गळाभेट करणं आणि आत्मघातकी निर्णय घेतील की मागच्या दरवाज्यात येऊन आपलं आयुष्य वाढवतील. आता नक्की कुठली फोडणी देतील? जिऱ्याची फोडणी देतील, मोहरीची फोडणी देतील, लसणीची फोडणी देतील, नक्की कुठला मसाला टाकतील? गरम मसाला टाकतील, हिरवा मसाला टाकतील, लाल मसाला टाकतील आणि फोडणी देतील. म्हणजे जशी फोडणी दिली जाईल तशी त्या पदार्थाची चव बदलेल. आता नक्की राज ठाकरे कुठला पदार्थ बनवणार आहे ते येणारा काळ दाखवेल. मित्रांनो, तो पदार्थ बनवायचा हे नक्की ठरलेलं आहे, राजकीय भवितव्य टिकवायचं नक्की ठरलेलं आहे, राजकीय अस्तित्व टिकवायचं नक्की ठरलेलं आहे, पण ते टिकवण्यासाठी फोडणी कुठली द्यायची आहे? मागच्या दरवाजाची फोडणी द्यायची आहे की पुढच्या दरवाजाची फोडणी द्यायची?
मग त्या पदार्थाची चव त्याप्रमाणे निघेल, कळेल. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, नक्की राज ठाकरे काय करतील? राज ठाकरे काय करतील? उद्धव ठाकरेंचा विषय सोडून दे, राज ठाकरे काय करतील? कारण इथे निर्णय राज ठाकरेंना घ्यायचा आहे, उद्धव ठाकरेंना नाही घ्यायचा आहे. कारण ते स्वतः बुडत आहेत, त्या आसरा बघतायत, ते सहारा बघतायत, म्हणून ते देवेंद्र फडणवीसकडे गेले तो पुष्पगुच्छ घेऊन. त्यांना काय म्हणाले, टरबूज म्हणाले, त्यांना ढेकूण म्हणाले, त्यांना नालायक म्हणाले, त्याला हल बरंच काय काय, म्हणजे अगदी शिव्याच्या लाखोल्या वाहिल्या आणि त्यांची त्यांना जाऊन भेटली, गळा भेट घेतली. म्हणजे तुम्ही विचार करा, हे उद्धव ठाकरे आता तेच आपलं जहाज बुडताना बघतायत, तर त्या राज ठाकरेंचं जहाज वाचवायला जातील की स्वतःचं जहाज वा वाचवतील? आता तो उद्धव ठाकरे ठरवतील. राज ठाकरेंचा जहाज वाचवायला जाऊन स्वतःचा जहाज बुडवायचं आहे का? आता ते बुडतेच आहे. आता काय, दोघे कोण उघड्या पुढे नागडा उभा राहिला तर कोणी कोणाला चड्डी काढून द्यायची की कोणी कोणाला शर्ट काढून द्यायचा? मित्र लक्षात आलं का? सरळ सरळ ना उघड्या पुढे नागडा उभा राहिला, अशी आज परिस्थिती आहे दोघांची सुद्धा. मग निर्णय दोघांच्या हातात आहे, नक्की कुठली फोडणी द्यायची. मित्रांनो, लक्षात आलं का? राज ठाकरेकडे ती संधी आहे, तो आधार आहे, तो सपोर्ट आहे, तो एक मदतीचा हातसुद्धा समोर आहे. पण तो हात स्वीकारतील का, तो आधार स्वीकारतील का आणि आपल्या संघटनेला पुनर्जीवित करतील का? तर आता राज ठाकरेचा सर्वस्वी प्रश्न आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते? आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. आणि नक्की राज ठाकरे कुठली फोडणी देतील आणि उद्धव ठाकरे नक्की काय निर्णय घेतील आणि काय कानात बोलले तेही उद्धव ठाकरेंच्या समर्थकांना विचारतोय, त्यांच्या कार्यकर्त्यांना विचारतोय, उद्धव ठाकरे राज ठाकरेंच्या कानात काय बोलले म्हणजे का? तर हे जर मला कळलं तुमच्या कमेंट्समधून तर मी एक नवीन व्हिडिओ बनवेन, एक नवीन अध्याय तयार होईल, एक नवीन बातमी मला मिळेल, एक नवीन विषय मिळेल मित्रांनो. आणि माझ्या एका त्या शृंखलेमध्ये आणखीन एक भर पडेल व्हिडिओची, त्या अध्यायाची. तर कृपा करून मी त्या समर्थकांना, त्या त्यांच्या चाहत्यांना, उद्धव ठाकरेंच्या त्यांच्या कार्यकर्त्यांना मी सांगतोय, उद्धव ठाकरे राज ठाकरेंच्या कानात काय बोलले मला तर कळलं नाही आहे काय बोललेत. आणि राज ठाकरे यांनी अगदी गगनभेदी हास्य केलं, खळखळून हसले आणि ते आवाज, तो हास्य खळखळून हसण्याचं पत्रकारांच्या कानापर्यंत पोचलं, त्या विश्लेषकांच्या कानापर्यंत पोचलं आणि राज ठाकरेंच्या मनातलं त्यांना कळलं आणि उद्धव ठाकरेंच्या मनातलं कळलं. आता त्या त्या विश्लेषकांना माहिती, त्या पत्रकारांना माहिती आणि त्यांच्या त्या समर्थकांना माहिती, त्यांच्या त्या नेत्यांना माहिती आणि कोणाला माहिती? परमेश्वराला माहिती. मित्रांनो, नक्की कोणाला काय माहिती आहे ते आपण कमेंट बॉक्समध्ये मांडा. वास्तवावर बोलू काहीतरी, वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. माझे विचार पडत असेल लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन.